साडी नेसला याच्यावर कळतं ती बाया हाते.
म्हणजे आम्ही साडी नेसली म्हणून बाई, आणि तुझी बायको काय पेपर अडवला होत्या काय?
हा, ते सांगतोय बघ तुला मी. स्त्रियांचा वेश परिधान करून तुम्ही नटून थटून निघालात, आलात कुठून निघालात कुठं?
अरे बाबा मथुरेने निघाली गोकुळ, आली गोकुळात निघाली मथुरेच्या बाजारात.
जाऊ देत नाही, जाऊ देत नाही.
का जाऊ देत नाही पोरीनो?
हा,
अगं आज ते बाजाराला जाऊ नका म्हणतो या, बहुतेक तिकडे रात्रीचा पाऊस लय झाला काय. मग आता का जाऊ देत नाही आम्हाला माहिती.
त्या पावसा म्हणतेस, पाऊस काय म्हणतेस तू?
हा बरोबर आहे, बरोबर आहे. तिकडे पाऊस नाही झाला बहुतेक, खडे हात लागलाय वाटतं.
ए
हा मग का जाऊ देत नाही?
म्हातारे, तुमच्या डोक्यावरती काय आहे?
हा गॅस.
केस.
होय.
अगं ते सांगत नाही तुला मी, त्या केसाच्या वरती काय आहे?
मग पदर
अगं अडगं बोलू नकोस तू.
आडगं नाही, अजून सरळी बोलते बाबा.
पण पदरावरती काय आहे?
चुकण आहे
तू बरंच लांबट लावलीस.
आता मग बरोबर.
पण ठीक आहे, चुंबडीवरती गोल गोल काय आहे?
दया दुधाचे माठ आहे.
शाबास, मग तेच विचारतोय मी.
हा हा
म्हातारे, तुम्ही जास्त प्रेम कोणत्या देवावर करता?
आम्ही जास्त प्रेम रमेश देव.
तो नाही ग,
रमेश देव क्रिकेट खेळतो मग
तो नाही. तुमच्या त्या देव आवडणारा, तुमच्या खोली करणारा, तुमचे दही दूध चोरून खाणारा असा कोणता देव तुम्हाला आवडतो?
हा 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 बोलू ना. बहुतेक ह्यो जे पाणी लावून इशारा लागला या. मग आपला आवडता देव कृष्णच आहे का नाही? आमचा आवडता देव कृष्ण.
मग म्हातारे, तो कृष्ण जगावा की मरावा कसं वाटतं तुम्हाला?
हा हा हे हे जगाव जगाव जगाव, त्याला काय सुद्धा नाही, जगला पाहिजे. बिचारा चांगला आहे, पण अजून दिवस थोडे दिवस जगला पाहिजे, जगलाच पाहिजे.
काय म्हणतेस?
चांगला बिचारा आहे, पण थोडे दिवस अजून जगला पाहिजे. दोन तरी मोज हो.
यायची नाराय तुझ्या काहीतरी बोलती, दोन तीन मुहूर्त काहीतरी हो काय कसं काय.
तसं नाही म्हणजे आमचा आम्हाला चान्स मिळाला.
म्हातारे, तुमचा देव श्रीकृष्ण जगावा असं तुम्हाला जर वाटत असेल तर दही दूध तूप लोणी तुम्ही घेऊन मथुरेत जाऊन त्या कंसाला विकता.
हा होय.
मग त्या कंसानं काय ठरवलं माहितीये?
काय?
100 यज्ञ करायचे आणि 100 यज्ञ केला की कृष्णाला तो ठार करणार आहे, मग त्याची यज्ञ पूर्ण होऊन देणार नाही.
हा हा
यासाठी तुमचं दही तूप लोणी तुमच्या मुलाबाळांना खायला घाला, तुमची मुलं सुदृढ करा आणि माझ्या सोबतीला वाटून द्या.
आणि आम्ही काय पोटाला बिब घालून फिरू का? नाही नाही नाही, मला सांग त्या कृष्ण तो आम्हाला जे आमचा रस्ता जे अडवायला लागला ती नेमका तो कुणाचा खोंड आहेस?
हा कोण?
हा कुणाचा कोण? आता का कोण तर कसा म्हणायचं बडाव दिसतोय आणि
ए काय बोलतीस तू? काय बोलतीस काय?
घरात सांगायला लागलं तुझं नाव, तू नेमका कोण आहे बाबा?
म्हातारे, तुम्ही ज्या देवावरती प्रेम करता, तुम्ही ज्यावरती भक्ती करता, तुमचा आवडता नटखट तोच मी श्रीकृष्ण परमात्मा मी तुमच्या समोर उभा आहे.
हा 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 होय होय कृष्ण आहे तरी मला वाटलं पोरीनो ह्या पोरीच्या नादानं फापाले हो, मी तुम्हाला ओळखले होते पण तुम्हाला ओळखलं कृष्णच आहे की कृष्ण आहे.
हो. असं
या महिन्यात आंघोळ केली आहे का? हे कृष्णाचं तोंड आहे का?
कशाबद्दल म्हणतेस तू?
नो नो, हे कृष्णाचं तोंड आहे का?
काय झालं?
तीन बटणी शर्ट घातला, जॉकेट आणलं कोणाचं, पटका आणलाय, धोतार उचललं शेतच कोणाचं.
हा बर बर.
आता हे कृष्णाचं तोंड आहे. हा बेल्ल्यातल्या बाजारातला त्याला दिसायला लागलाय.
नाही म्हातारे, मला तू ओळखू शकत नाही, पण मी माझी माहिती सांगितलं तुम्ही मला ओळखू शकाल.
हा का? हा या या पोरीने बघितला.
आम्ही काही कृष्ण पाहिला नाही.
पाहिला
अहो ज्या टायमाला आम्ही कृष्ण पाहिला त्या टायमाला रंग काही वेगळाच होता.
हा
रंगरूप वेगळं.
हो,
तुम्ही पाहिला श्रीकृष्ण ही तुमच्या समोर साक्षात श्रीकृष्ण मूर्ती आहे, याच्यात काय फरक आहे?
आपण बघितलेला कृष्ण कसा होता?
कुठं बघितला होता?
करंजाडा.
अगं कोणच्या
हा ती कसा होता? ह्यो भागून तोंडा कसा आहे?
काय म्हणतेस तू?
हाय का कृष्णाचं तोंड?
तुम्ही पाहिला श्रीकृष्ण, सांगा काय फरक आहे?
आणि तुमच्यात लई फरक आहे.
हा सावळा रंग होता,
सावळा सांग बरं.
म्हातारे, हा रंग कसा आहे?
सावळा सावळा रंग, हे रंग डांबरीकरण आहे, सावळा नव, सावळा नव रंग ह्यो डांबरीकरण केलेला आहे.
रंग सावळा.
सावळा रंग, श्री मुकुट.
हा श्री मुंगूस बाकरा खोकरा.
ए,
अगं श्री मुकुट.
हा लसणाचा
तुम्ही शाळा शिकल्यासारखी बोंबलू नको.
आणि कानामध्ये कुंडल होती.
कुंडल ताकारी कोलू धायरी कुंडल.
अगं सगळ्या गावांची नावं घेऊ नकोस ग. कानी कुंडल
हा मला वाटलं पार्ले सरांच्या गावाजवळच म्हणतात
पाय पद्म.
बघ बघ, पायी पद्म, पायी पद्म बघ.
काही पण
बघ बघ बघ, काय तुला काय झालं?
सगळं वगाळच आहे त्यांचं.
अगं वागाळ कसलं म्हणतेस तू?
वास मशाल मशाल आहे.
अगं नाही ग, अगं भक्तांनी नारळ फोडले त्याचे शिंतुडी पायावर माझ्या उडलेत ग.
हा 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 शिंतोड्याच आहे बघ.
हा
आणि मावशी पितांबराची कास घालून ते विटेवरती उभा.
हा हा हा
हातामध्ये सुरसुरीची बासरी होती का?
काय भाकरी होती,
ए सप्त सुराची बासरी.
त्याच्यावर कांदा असेल
नाही, बासरी
अगं नाही ग
भाकरी.
बासरी.
म्हातारे, माझ्या बासरीचं वर्णन तू सांगितलंस, माझी बासरी पाहिलीस तू?
हा नाही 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 पूर्ण देवाची भाकरी बघितली.
हा
अगा गा गा देव कुणाच्या बी नशिबात नाही गे.
नाही ग नाही, भाग्य असावं लागतं, भाग्य असावं लागतं.
मी बघितली, मी बघितली.
तू पाहिलीस? वा वा वा, किती भाग्य.
तुम्ही एवढंच कांड केलं
अगं ती मुलगी एवढी असते एवढी.
होय की काय? पण मी देव कळंबाच्या झाडावर होतो. तुम्ही कळंबाच्या झाडावर होता का नाही?
अरे हा हा, तू काल निघालीस त्यावेळेस मी कळवाच्या झाडावरती होतो.
हा तुम्ही झाडावर होता, मी असं खाल्लं निघाली होती.
बरोबर.
अगं बारकच कांड पण काय नटवलेलं होतं ये रे, खाली बोंड होतं की रेशमाचं. हा आणि साईडला धर्मळे होत्या.
अगं रंगपंचमी दिवशी नटवलेली मुलगी पाहिलीस तू?
पण पोरीनो काय देवाची बासरी म्हणता ग? अगं देवाने तुला अशी बासरी वाजवायला चालू केलं ग तर खालचं तोंड म्हणलं लुकु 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 लुकु.
हो हो.
आता सांगते.